आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बुंधाटे शिवारात बिबट्या जेरबंद, वनविभागाचे प्रयत्न यशस्वी, अजूनही काही बिबटे असल्याचा संशय. बऱ्याच दिवसापासून बुंधाटे शिवारात बिबट्याने धुमाकूळ घातला होता. या संदर्भात त्याची तक्रार वन विभागाकडे गावकऱ्यांनी केली होती. तक्रारीची दखल घेऊन बुंधाटे येथील देवराम पवार यांच्या शेतामध्ये बिबट्यासाठी पिंजरा लावण्यात आला होता. त्यात आठ दिवसानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. त्यामुळे शेतकरी वर्गाने सुटकेचा निश्वास सोडलाय. बिबट्यास वन खात्याने तात्काळ इतर ठिकाणी सोडविण्यासाठी हलविण्यात आले, अशी माहिती डांगसौंदाणे येथील वनपाल सुदाम पवार यांनी दिली. याबाबत सविस्तर वृत्त असे: डांगसौंदाणे, बुंधाटे, साकोडे, करंजखेण, गव्हाणेपाडा, भावनगर, चापावाडा, दहिदुले, कपालेश्वर, भिलदर या परिसरामध्ये पाच ते सहा बिबटे सतत फिरत असतात. या बिबट्यांमुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्यांमुळे बकरी, कुत्रे, कोंबडे हे बिबटे फस्त करत असतात. दोन दिवसांपूर्वीच देवराम पवार यांच्याकडे दोन कोंबड्या व स्वतःचे कुत्रे यावर बिबट्याने ताव मारला होता. याआधी साकोडे येथील राजेंद्र गांगुर्डे यांच्या तीन बकऱ्या तर तीन दिवसापूर्वी तुकाराम बागुल यांच्या शेतातून कुत्रे मारून बिबट्या पसार झाला होता. अशा एक ना अनेक घटना या परिसरामध्ये घडत आहेत. त्यामुळे वन विभागाच्या खात्याकडे बिबट्यासाठी त्या संदर्भात वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी वारंवार शेतकरी वर्गाकडून करण्यात आली होती. आठ दिवसापूर्वी वन खात्याने देवराम पवार यांच्या शेतामध्ये पिंजरा लावला होता, तर एक बिबट्या अलगद अटकलाय. तरीही या शेतकऱ्यांनी पुन्हा पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. मात्र तिळवण येथील शेतकऱ्यांना पिंजरा लावण्याची मागणी केली असल्याने आता पिंजरा तिळवण येथे लावण्यात येणार आहे. मग तेथून नंतर पुन्हा डांगसौंदाणे परिसरात पिंजरा लावण्यात येईल, अशी माहिती वन विभागाचे सुदाम पवार यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.